बी जे पी सरकार इथे आपल्या देशामध्ये आल्यापासून, सत्तेवरती आल्यापासून देशामध्ये महागाईचा एवढा भडका उडाला आहे, सर्वसामान्य नागरिकला जीणं मुश्किल झालं आहे. चारशे रुपयाचं सिलेंडर आता अकराशे बाराशे रुपयाला सिलेंडर मिळतो आहे. मी सर्वसामान्य रिक्षाचालक असून रिक्षा चालवून मी प माझा उदरनिर्वाह करत आहे. सी एन जीचे दर वाढलेत, पेट्रोलचे दर वाढ वाढलेत, डिझेलचे दर वाढलेत, त्याच्यामुळे एक सर्वसामान्य लोकांना एकदम नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लोकांना फसवणूक करून सत्तेमध्ये येत आहे. आता जो काय त्यांनी चारशे पारचा जो अजेंडा त्यांनी केला, ठरवला आहे, त्यानुसार त्यांना माहिती आहे त्यांच्या पायाखालची जमीन सरकल्यामुळे त्यांनी हे पक्ष फोडाफोडीचं राजकारण चालू केलं आहे. त्या हिशोबाने त्यांना माहीत आहे की आपले दोनशे पार देखील होणार नाही आहेत. ठाणे जिल्ह्यामधून आपले महाविकास आघाडीचे उमेदवार राजनजी विचारे साहेब यांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वसामान्य जनतेने त्यांना म मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्णय केलेला आहे. तर ठरवलं आहे, माझं वोट राजन विचारे साहेबांना, माझं वोट मशालीला.